किल्ले रायगडावर कचरा टाकणाऱ्यांना अभिनेते प्रवीण तरडे यांनी चांगलंच सुनावलंय. कचरा टाकणाऱ्यांनी रायगडावर येऊ नये अशा शब्दांमध्ये तरडेंनी त्यांना सुनावलंय. ही कचरा टाकण्याची जागा नाही, हा महाराजांचा किल्ला आहे आणि आजही महाराज इथं आहेत असं देखील तरडे म्हणाले. प्रवीण तरडेंनी पानिपतकार विश्वास पाटील यांच्यासह रायगडाला भेट दिली आणि यावेळी त्यांना तिथं कचरा आढळून आला. यावेळी त्यांनी एक व्हिडिओ काढला आणि पर्यटकांना हात जोडून विनंती केली आहे आणि तरडेंचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
तर या ऐतिहासिक वास्तूच्या खपच्यांमध्ये हे बघा, हे बघा, म्हणजे ज्यांनी कुणी हे इथं टाकलं असेल त्या माणसाला मी मनापासून विनंती करतो, बाबा तू परत रायगडावर येऊ नको रे. हा, ही कचरा टाकायची जागा नाहीये. इथं आपल्या बापदाद्यांनी इतिहास घडवला, बापदाद्यांनी रक्त सांडलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही पवित्र भूमी आहे. आजही महाराज इथं आहेत, ते कुठेही गेलेले नाही, त्याचं भान ठेवा.
Zee चोवीस तास.